डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भाषण. करुणी जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरायांची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझे मित्रमैत्रिणींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी दोन चार शब्द बोलत आहे, ते आपण शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचे दिलं दान. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच दिलं देशाला संविधान, तुम्हीच दिलं देशाला संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. ते लहानपणापासूनच खूप हुशार व बुद्धिमान होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण भारतात पूर्ण झाले, तर उच्च शिक्षण अमेरिकेत झाले. त्यांनी महाडचे चवदार तळे व नाशिकचे काळाराम मंदिर अस्पृश्यांना खुले करण्यासाठी मोठा सत्याग्रह केला. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे देखील म्हटले जाते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. अशा महान नेत्यास माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीमराय.